पंतप्रधान मोदींची आज Chandrapur मध्ये लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी सभा पार पडते. चार वाजता सभा सुरू होईल. त्यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलाय. मोरवा विमानतळ मैदानामध्ये या सभेचं आयोजन करण्यात आलंय. उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांच्यासाठी म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होती. आढावा घेतला आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांनी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची साधारणतः चार वाजता ही सभा सुरू होईल आणि या सभेसाठी Chandrapur मध्ये पोलिसांचा देखील चोख बंदोबस्त पाहायला मिळतोय, कारण की Chandrapur आणि गडचिरोली या दोन भागांसाठी खरं तर ही सभा आहे आणि या सभेसाठी पोलिसांचा हा मोठा फौजफाटा आहे तो पाहायला मिळतोय. साधारणतः दीड ते दोन हजार हे सगळे पोलिसांचा बंदोबस्त आहे तो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे, कारण की पहिल्या टप्प्यातील हे मतदान आहे आणि पहिल्या टप्प्यातील मतदानासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची देखील ही पहिली सभा महाराष्ट्रामध्ये प्रचाराची पार पडते आणि यासाठी मोठ्या उत्साहामध्ये कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी येऊ शकतात आणि याचीच खबरदारी म्हणून पोलिसांचा हा मोठा बंदोबस्त आहे तो या ठिकाणी दिसून येतोय. कारण की विशेष करून हा जो गडचिरोलीचा भाग आहे तो नक्षलवादी भाग असल्यामुळे देखील एक पोलिसांची एक वेगळी खबरदारी घेताना या ठिकाणी दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सुमेशसह गणेश कोळे, झी चोवीस तास, Chandrapur.